शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 24 जुलै 2025च्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. या शासन निर्णयाचा विषय आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025 2026चे अनुदान वितरण. या शासन निर्णयाच्या माध्यमातून विविध लेखाशीर्षांना मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ते लेखाशीर्षक कोणते आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या शासन निर्णयाच्या संदर्भात 22 महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व माननीय सहसचिव, माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. सन 2025-2026 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सुरुवातीला आहे अनुक्रमांक, त्यानंतर लेखाशीर्ष, त्यानंतर नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान रुपये हजारात आपण या ठिकाणी पाहू शकता. सुरुवातीला मागणी क्रमांक E2 2202 सर्वसाधारण शिक्षण. या ठिकाणी फक्त आपण लेखाशीर्षक कोणते आहे ते जाणून घेऊया. 012 021 48 66 84 119 164 173 182 191. त्यानंतर आहे 208 262 271 422. त्यानंतर येतो 442. 2202 सर्वसाधारण शिक्षण, 02 माध्यमिक शिक्षण, 110 अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, 0001 सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदान, 442 लेखाशीर्ष. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे नियंत्रक अधिकारी असून या ठिकाणी आपल्याला जी रक्कम आहे ती दिसत आहे. त्यानंतर आहे 469, 478, 502, 511, 531, 549, 558, 576, 1026, 1091, 1115, 1311, 1331, 3038, 3261, 3361, 3379, 3708, 432, 119 आणि 291. अशा प्रकारे शालेय शिक्षणच्या संदर्भातले विविध वितरित अनुदान लेखाशीर्षासह आपण या ठिकाणी जाणून घेतले. त्यानंतर विविध लेखाशीर्षाचे अनुदान सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचनाही आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. अशा प्रकारचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.